नमस्कार, मी वैष्णवी गोविंद कांदे. गत 2 वर्षापासून लातूर या ठिकाणी अभ्यासासाठी राहत आहे आणि तेही वेणूताई गर्ल्स हॉस्टेल या ठिकाणी. Shift us from darkness to light, shift us from ignorance to knowledge. अर्थातच अंधाराकडून प्रकाशाकडे आणि अज्ञानाकडून ज्ञानाकडे जाण्यासाठी आपणा सर्व मुलींना शिक्षणासोबतच आपणा सर्वांना एका हॉस्टेलची सुद्धा गरज आहे आणि ते एकमेव हॉस्टेल म्हणजे वेणूताई गर्ल्स हॉस्टेल. अगदी क्लासेस पासून 2 मिनिट अंतरा एवढं अंतर असणारं एकमेव हॉस्टेल म्हणजे वेणूताई गर्ल्स हॉस्टेल. हॉस्टेलमध्ये घरच्या आईच्या जेवणाची आठवण न येणारं, म्हणजे आईच्या जेवणासारखं जेवण हे उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे मुलींच्या अभ्यासासाठी खूप चांगल्या प्रकारची अभ्यासिकेची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. हॉस्टेलचं वातावरण व परिसर हा खूप स्वच्छ आहे. येथील हॉस्टेलचा स्टाफ हा खूप चांगला आहे. आई वडिलांप्रमाणे प्रेम करणारा हॉस्टेलचा सगळा स्टाफ आहे. त्याचप्रमाणे आपल्याला शिक्षणासाठी उपलब्ध असणाऱ्या सर्व सोयी सुविधा इथे उपलब्ध आहेत. चला तर मग वाट कशाची बघताय? आजच आपण आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करूया. ते म्हणजे वेणूताई गर्ल्स हॉस्टेल, लातूर आणि हॉस्टेलचे संचालक आहेत माननीय विजय जाधव सर व श्वेता जाधव मॅडम. धन्यवाद.